तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सर्वेश, तुमचे स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा सोनेरी दिवस, सोनेरी पाठ उजाडले आहे. तर आज आपला लाडका बाप्पा येणार आहे आपल्या घराला. तर आजचा ब्लॉग एकदम खास असेल, सर्वांनी कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
जावा तो भाव बोलावता, भाव बोलावता.
आणि बघा, बघू शकता तुम्ही आजची डेकोरेशन, गणपती बाप्पाची डेकोरेशन बघू शकता. तर मित्रांनो, तर आपण आता बाप्पाला आणायला जाऊया.
जावा तो बाबा गेलो.
सर्व निघाले, पप्पाने सर्व निघाले, तर आपण जाऊया, चला.
टाकलेला नाही.
माझ्या कोकणचो रुबाब भारी.
तर मित्रांनो बघा चालले सर्व सर्व गणपती घेऊन, तो बघा पाहू शकता पाठबीट घेऊन चालले सर्व. पाहू शकता बघा गणपती नेत आहेत.
गणपती बाप्पा मोरया. सावकाश सावकाश जय.
तर मित्रांनो पाहू शकता पोहोचलोय आता आपण. हे बघा जातोय आपण वरती आता.
नाही टी शर्ट छागा घातलाच नाही तुम्ही दादा.
तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो और अपना काम धंधा ढूंढो कोई, ठीक है? ये ये ये।
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंद.
तर मित्रांनो पाहू शकता बाप्पा सजलाय कसं तो मस्त एकदम भारी सजलाय. <laughs> बघा सुंदर मूर्ती पाहू शकतात बघा. तर मित्रांनो पाहू शकता आपण आलो आहेत गणपती बाप्पाला न्यायला कष्टकला भवनमध्ये, सोलगाव नागरिकवाडी, आपल्या बाजूची वाडी आहे. ते पाहू शकता आपण आलो आहोत आता. हे बघा सर्व बाप्पा आता न्यायला आले आहेत. हे बघा आपले भाऊ सर्व आहे तिथे. हा बघा एक तन्मय. <laughs>
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को.
हे बघा सर्व सर्व आले, सर्व उत्साहामध्ये एकदम खूप आनंदात आहेत, कारण आपला आज बाप्पा येतोय घरी घराला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्याच्यामुळे सर्व आनंद आहेत, खुश आहेत एकदम. पाहू शकता माझा बाप्पा पण दाखवतो तुम्हाला, पाहू शकता बघा. तर मित्रांनो पाहू शकता हे बघा जुनी पद्धत आहे पूर्ण. पूर्वी टोपल्यातून गणपती न्यायचे, पाहू शकता.
कसली घेतो?
तर मित्रांनो नमस्कार, बाप्पाला घरात घेऊन आलो आहे. तर पूजा वगैरे सर्व झाले. तर पाहू शकता आपला बाप्पा एकदम क्यूट आहे. तर सर्व झालंय, तर आपली आरती पण झाली आता. बाप्पाला विराजमान केलं आहे इथे, हे बघा. तर बघूया आता आपण आरती कुठे भेटते बघूया, जाऊया तिथे. वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठचे नुळा.
A few moments later.
पायी दर्शन आम्हा देई, आलो आम्ही तुझ्या पायी दर्शन आम्हा देई. पार्वतीच्या बाळा तुझे गोड किती नाम, आम्ही सर्व मुली तुला करीतो प्रणाम. तू संकट समयी हाकेला धावून ये, भोळ्या भाविक भक्तांना तू दर्शन देई. आलो आम्ही तुझ्या पायी दर्शन आम्हा देई, आलो आम्ही तुझ्या पायी दर्शन आम्हा देई. तू सुख करता तू दुःख हरता, या सृष्टीचा तू पालन करता. कार्यारंभी पंचारती ओवाळू आरती ओवाळू आरती ओवाळू. पार्वतीच्या बाळा तुझे गोड किती नाम, आम्ही सर्व मुली तुला करीतो प्रणाम. तू संकट समाई हाकेला धावून येई, भोळ्या भाविक भक्तांना तू दर्शन देई. आलो.
नमस्कार मित्रांनो, तर मला पूर्ण गणपतीचा आजचा दाखवता आला नाही, कारण माझ्या स्टोरेजचा प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यामुळे मी ब्लॉग तिथेच एंड करतोय. हे बघा दुर्वा घेऊन जातोय घरी गणपती बाप्पाची पूजा करायला. संध्याकाळची संध्याकाळ झाली आता, तर जातोय घरी. ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन गणपतीचे ब्लॉग आता तुम्हाला नक्की भेटतील. तर भेट भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.